काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. धर्मा दगडू गवई नावाचा एक अत्यंत गरीब, मेहनती आणि प्रामाणिक मनुष्य महाराजांच्या शेतावर बरीच वर्षे कामावर होता. शेतीची सर्व कामे तो अत्यंत प्रामाणिकपणे करीत असे. श्री महाराजांचा पूर्ण विश्वास त्याने संपादन केला होता. साधारण 1950 सालची ही गोष्ट आहे. तेव्हा महाराजांच्या शेतात ज्वारीचे खळे चालले होते आणि त्याच दरम्यान तो ज्या भागात राहत होता त्याच्या त्या गल्लीत शेजाऱ्या शेजाऱ्यात खूप भांडणं झाली, मारामाऱ्या झाल्या, आजूबाजूला सगळा गलकाच गलका. त्यामुळे त्याच्या घरून त्याची भाकरी शेतावर कोणी पाठविलीच नाही. दिवसभर शेतावर खळ्याचं काम चाललेलं, त्यातून पोटात अन्नाचा तुकडा नाही. पोटात खाई पडली त्याच्या, त्यामुळे तो अत्यंत गळून गेला होता. वाट पाहून पाहून थकला, परंतु घरून भाकर मात्र आलीच नाही. बरं, शेतात खळं चालू असल्यामुळे तो घराकडे जाऊही शकत नव्हता. शेवटी त्याचं डोकं गरगरू लागलं म्हणून मग त्याने तिथेच पडलेल्या बारदाण्यावर अंग टाकलं. थकल्यामुळे लगेच त्याला डुलकी लागली आणि त्या थोड्याशा डुलकीतच त्याला स्वप्न पडलं. श्री महाराज त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, अरे धर्म्या, असा उपाशीच झोपला का बाबा? उठ, ही भाकर आणली आहे ती खा, पाणी पी आणि मग झोप. महाराजांच्या शेतावर तू राब राब राबतोस आणि मग उपाशी कशापायी? असं उपाशीपोटी झोपू नाही बाबा. असं श्री महाराजांचं बोलणं ऐकून तो खडबडून उठला आणि श्री महाराज कुठे आहेत म्हणून मान वळवून नजरेनी सर्वत्र शोधू लागला, परंतु तिथे कोणीच दिसेना. मग मनात विचार करायला लागला की आत्ता इथं महाराज आलते, मला भाकर घे म्हणाले, पण इथं तर कोणीच नाही. उशाकडे बघितलं तर तिथे शिदोरी. मग त्याने ती शिदोरी सोडून पाहिली तर त्यात भाकरी आणि त्यावर ठेचा.
मग तो विचार करू लागला की श्री महाराजांनी स्वतःहून माही भाकर आणली म्हणायची, पण मले गाढ झोप लागली न, म्हणून मले आवाज देऊन निघून गेले असणार. मग त्याने ती भाकरी आणि ठेचा खाल्ला, पाणी प्याला. त्याला खूप आनंद झाला. त्या भाकरीची चव खूप वेगळी होती. खूपच चवदार लागत होती ती ठेचा अन भाकरी. परंतु श्री महाराजांना आपल्यामुळे त्रास झाला, त्यांना स्वतःहून भाकर आणावी लागली याचं त्याला खूप वाईट वाटलं. त्यांना भेटून त्यांची क्षमा मागावी म्हणून दुसऱ्या दिवशी दुसरा माणूस कामावर आल्यावर मंदिरात गेला तर काय, महाराज 2 दिवसापासून रामकार्यासाठी परगावी गेले असल्याचं कळलं. मग मात्र तो फारच आश्चर्यचकित झाला व मनात म्हणतो, देवा देवा, माह्या गरिबासाठी तुम्हाले देवरूप घेऊन यावं लागलं. मी लई पापी हाय बापा, माफ करा मले. पुढे 2-3 दिवसांनी श्री महाराज गावाहून परत आल्यावर शेतात गेले. महाराज दिसताच धर्म्याने त्यांना दुरूनच जमिनीवर डोके टेकवून नमस्कार केला. तेव्हा महाराज त्याला म्हणाले, अरे धर्म्या, महाराजांच्या शेतावर दिवसरात्र काम करतोस अन मग उपाशी कसा झोपतोस रे बाबा? असं उपाशीपोटी झोपत जाऊ नकोस. ही खूण त्याला पटली. श्री महाराजांचं प्रेम पाहून त्याला अतिशय गहिवरून आलं. त्याने तिथूनच महाराजांना दंडवत घातला. त्याचा शुद्ध भाव पाहून करुणानिधान श्री गुरुरायांनी त्याला रामनाम देऊन कृतार्थ केलं. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी आपल्या गुरुबंधूची सेवा कशी केली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.